नमस्कार, Maharashtra yojana corner मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की कृषी विभागाची नवीन अपडेट आलेली आहे. तीच म्हणजेच की कृषी विभागाकडून फळपीक लागवड योजना राबवण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. फळपिकाच्या अधिक उत्पादन देणाऱ्या वाणांचा वापर करून उत्पादेमध्ये म्हणजे उत्पादक क्षमतेमध्ये वाढ करणे, अनुदान मर्यादा ठिबक विरहित, ठिबक इतर योजनांतून अभिसरणार म्हणजेच की हे आता मिळणार आहे व सबसिडीसुद्धा यामध्ये मिळणार आहे, अनुदान. आणि फळपीक खर्च म्हणजे फळपीक यामध्ये ड्रॅगन फ्रूट, स्ट्रॉबेरी, ॲव्होकॅडो आहे, असे हे फळ फ्रूट दिलेले आहे. आणि आवश्यक कागदपत्रे 7/12 8 आधार कार्ड, छायांकित प्रत, आधार संकलन, बँक खात्याचा पासबुक, प्रथम पानांची छायांकित प्रत, सर्वांग प्रमाणपत्र आणि अनुसूचित जाती जमाती असल्यास प्रवर्गातील आणि कमान मर्यादा 2 हे प्रति लाभार्थी. या योजनेचा लाभ करण्यासाठी तुम्हाला mahadbt.maharashtragovernment.in या संकेतस्थळावर तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे. धन्यवाद.